नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. हिंगलाजवाडी येथे सात मार्चला सकल भावसार समाजाचा भव्य श्री हिंगलाज महोत्सव. आई हिंगलाज मातेच्या कृपाआशीर्वादाने भावसार समाजाच्या एकता, श्रद्धा आणि संस्कृतीचे दर्शन घडविणारा भव्य श्री हिंगलाज महोत्सव दिनांक सात मार्च दोन हजार सव्वीस रोजी हिंगलाजवाडी तेर, तालुका जिल्हा धाराशिव येथे आयोजित करण्यात आला आहे. बलुचिस्तान येथील हिंगलाज उत्सवाच्या धर्तीवर हा सामूहिक धार्मिक सोहळा सकल भावसार समाजाच्या संयुक्त विद्यमाने पार पडणार आहे. शनिवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी आठ वाजल्यापासून महोत्सवाला प्रारंभ होणार असून श्री हिंगलाज मातेचे विधिवत पूजन व महाआरती, विविध धार्मिक विधी, मंगल कार्यक्रम तसेच धार्मिक प्रवचन, भजन व कीर्तन यांचे आयोजन करण्यात आले आहे. उपस्थित भावसार समाज बांधवांचे स्वागत तसेच मान्यवर समाजसेवक व लोकप्रतिनिधीचा सत्कारही यावेळी करण्यात येणार आहे. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आई हिंगलाज मातेच्या दरबारात तन, मन आणि कुटुंबासह उपस्थित राहणे हेच खरे व्रत असल्याची भावना व्यक्त करत आहेत. सर्व भावसार समाज बांधव, माता भगिनी, युवक युवती व बालगोपाळांनी या पवित्र महोत्सवात सहकुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित राहून आई हिंगलाज मातेचा आशीर्वाद घ्यावा व समाजाच्या ऐक्याचे साक्षीदार व्हावे, असे आवाहन सकल भावसार समाज श्री हिंगलाज महोत्सव आयोजन समिती तेर धाराशिव यांच्या वतीने करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने भावसार समाजाच्या धार्मिक व सांस्कृतिक परंपरेला नवे बळ मिळणार असून समाज बांधव दृढ होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. Ratnapur news Latur.